اوه جو مارگ سنگھ کے سامنے لے کر بھاگے مار پڑے اے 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 اے

ટ્રાપોર્ટ ટ્રાયપોર્ટ દાદા દાદા

Bu <laughs> ne? नाही ही लढाई पूर्ण पुढेही चालू राहणार आहे त्यामुळे थोडस मला बोलू दे आपल्या एक तर मी मनापासून आपल्या सर्वांचे तसंच आज सकाळपासून इथं आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते जे इथं शकले अनेक न बोलवता सुद्धा होतो हॅलो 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 तर मला वाकणं आवडत नाही तुम्ही मला इथं वाकायला होता पण तुमच्या स्वाभिमानी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसमोर युवांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर वाकायला काही हरकत नाही पण हे काही झालं तरी त्यांच्यासमोर वाकायचं नाही हे आपण मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही सर्वजण न बोलावता आदरणीय साहेबांच्या प्रेमापोटी इथे आलात कारण तुम्हाला माहीत आहे की साहेब आज महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्वाभिमानी मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी लढत आहेत आणि आपल्या या चौऱ्यांची वयाच्या युवाबरोबर आपण सर्वजण एकजुटीचे लढत आहोत त्यामुळे तुम्ही आला आणि असे असंख्य हजारो कार्यकर्ते नागरिक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येण्याचा प्रयत्न करत होते पोलिसांनी अडवलं असेल पण काय हरकत नाही आपण कुठेही इथं गर्दी करा असं कोणाला सांगितलं नव्हतं सर्व प्रेमालेच इथे येत होते तुम्ही सकाळ इथं थांबला नाही एक गोष्ट इथं सांगतो की जेव्हा ऑफिसमध्ये चर्चा होतो आणि मी सहकार्य कर करत होतो आणि सहकार्य करत राहणार आहे अधिकारीची कधीही कुठे चूक नसते का ते काय अधिकाऱ्यांनी विचारलं ते त्यांना दिलेलं आहे सहकार्य केलेलं आहे याच्या पुढेही सहकार्य असंच राहील पण तिथं जेव्हा ते सहकार्य करत होतो बारा तास जेव्हा चौकशी चालू होती अनेक लोक थकतात अनेक लोक घरतात अनेक लोकांना कळत नाही काय करायचं पण तिथं जेव्हा मी बसलो होतो तुमच्या सर्वांचा आवाज माझ्या कानापर्यंत तिथं पोचत होता आणि प्रेमापोटी तुम्ही प्रेमापोटी इथे घोषणा देत होता लढत होता घोषणा देत होता लढत होता घोषणा देत होता लढत होता हे माझ्या कानावर येत होतं आणि त्यातूनच खर तर मी प्रेरणा घेत होतो पण एक गोष्ट तुम्ही जाणवली का की जेव्हा एखादा कार्यकर्ता अडचणीत देतो एखादा आपल्या विचाराचा आमदार अडचणीत देतो आणि त्याच्यावर कुठेतरी अन्याय होतो असं जेव्हा आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याला जेव्हा कळलं तो पवार साहेब इथे येऊन दुसरी याच्यावरनं याच्यावरनं एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या की पवार साहेब एखाद्या युवाला संधी देऊ शकतात ते संधी देतातही पण जेव्हा एखादा कार्यकर्ताना तर युवा अडचणीत येतो तेव्हा बाप माणूस म्हणून त्याच्या मागे भक्कम साहेब लढत असताना साहेबांना लढणारी माणसं सा आहोत कारण मराठी माणसं ही लढत असतात तम्ही पडणाऱ्याच्या मागे साहेब थांबत नाही लढणाऱ्याच्या बाकीमागे साहेब त्यामुळे आपल्या सर्वांना वारसा विचाराचा आहे पण हा जो मार्ग आहे तो संघर्षाचा आहे तर मला आपल्या सर्वांना विचारायचं आहे की आपला हा विचाराचा वारसा स्वाभिमानी महाराष्ट्राचा वारसा जपण्यासाठी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी संघर्षाची भूमिका आणि तयारी आपल्या सर्वांची आहे का नक्की का इथे असणारा प्रत्येक व्यक्ती आणि या महाराष्ट्राच्या प्रत्येक स्वाभिमानी नागरिकांना मला विनंती करायची एक नागरिक म्हणून की आपल्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि हितासाठी इथं असणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासाठी आम्ही सर्वांनी लढवलं की आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की लढायचं त्यांच्यासाठी लढायचं आणि हे अधिकारी जे काय फाईल मागतायत डॉक्युमेंट मागतायत जी काय माहिती मागतात त्याचं सहकार्य आपण करतच आहोत आणि ते करतच राहणार रा आहे आज बारा तास चौकशी झाली असली तरी येत्या एक तारखेला मला परत बोलावलं आहे आज दोड़ा। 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 जी काय माहिती मागवली ती माहिती मी दिलेली आहे एक तारखेला सुद्धा अजून काही अतिरिक्त माहिती मागितलेली आहे ती सुद्धा मी तिथं देणार पण आपल्या सर्वांचा साक्षीने एक गोष्ट सांगतो की मी व्यवसायामध्ये आधी आलो नंतर राजकारणात आलो जो व्यवसाय केलाय तो प्रामाणिकपणे केलाय काही लोक आधी राजकारणात आली मग व्यवसायामध्ये आले आणि व्यवसाय करत असताना सहजपणे त्यांनी व्यवसाय केला आम्ही कधी त्यांना प्रश्न केला नाही मग त्यांनी आमच्यावर का प्रश्न करायचा असा माझा प्रश्न त्यांना आहे त्यामुळे अधिकाऱ्याला सहकार्य करतो अधिकाऱ्याला सहकार्य करतो त्याचा अर्थ असं नाही की माझ्या विरोधात नाही तर पवार साहेबांच्या विरोधात सुप्रियाताईंच्या विरोधात नाही तर जे कोणी स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी लढत आहेत त्यांच्या विरोधात कुणी येईल आणि फक्त तुम्ही सत्तेत गेला स्वहितासाठी सत्तेत केला पळून गेला आणि आमच्या या स्वाभिमानी कार्यकर्त्यांवर तुम्ही जर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते बोट हे आम्ही आमच्याकडे दाखवून देणार नाही त्याचं उत्तर हे आम्ही योग्य पद्धतीने योग देणार हे आपल्या सर्वांना सांगतो आणि एकच इथं आहेत पवारसाहेब महाराज होते पवारसाहेब असतील जयंतराव पाटील साहेब असतील तुम्ही सर्व पदाधिकारी आहात कार्यकर्ते आहेत संजयराव असतील अनेक काही इतर पक्षाचे शिवसेना असेल काँग्रेस असेल त्याचे पण कार्यकर्ते आपण सर्वजण फोन आले त्यांचा मी आभार व्यक्त करतो फक्त या छोट्या अशा भाषणाच्या माध्यमातून मी फक्त सरकारला एवढंच सांगतो की शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे युवांचे विद्यार्थ्यांचे महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित अने आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्या या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य आणायचं असेल आणि जे सामान्य लोकांना रामराज्य जसं वाटतं ते जर रामराज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर स्व स्व स सामान्य लोकांच्या हितासाठी काम करावं लागेल आणि हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि सामान्य लोकांचा आवाज म्हणून आपण सर्वजण लढायचं आहे आणि ते काय उद्यापासून नाही आजपासून ते लढायचं एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो तुम्ही थांबलात आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्याबरोबरच पोलीस अधिकारी असतील इथं मोठ्या संख्येने लोक आली त्यांना थोडा त्रास झाला असेल त्यांनी तो समजून घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो मीडिया सुद्धा दिवसभर मीडिया इथं होतं त्यांनी सहकार्य केलं मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील ज्यांनी कुणी एक विचार जपण्यासाठी आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं आलात तुम्हाला ज्यांनी खायला दिला असेल चहा दिला असेल त्यांच्या सगळ्यांचे तुमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो गा गा गा। विचारा हा विचाराचा वारसा जपायचा आहे पण मार्ग हा संघर्षाचा आहे हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा आणि महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकत नाही आणि आणि लढायचं फक्त लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो थांबतो आभार व्यक्त करतो तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून आमदार आपले सुनील राव असतील तसंच संदीप भैया असतील सर्व प पदाधिकारी आमदार मेहबूबाई चेतन आव्हाड साहेब सगळेच इथं पदाधिकारी फ्रंटलचे शहराचे ग्रामीणचे अनेक लोक असे ज्यांची नावं रवी असतील विद्याताई असतील पंकज असतील सर्वच जे भावनाताई आहेत आता सगळ्यांची नावं घ्यायला लागतं यादी फार मोठी होणार आहे पण हे इथं राज राधापुरकर असतील प्रशांतराव असतील शाह असतील सर्व आपले ओबीसीचे सर्व पदाधिकारी आहेत सगळ्या संकल्प तसंच सगळे आपले पदाधिकारी आहेत सगळ्यांचं नावं घेता येणार नाही पण इथं कोण आहेत कसे आहेत कोण लढले कोण शेवटपर्यंत राहिले याचा अंदाज हा आपल्या सर्वांना आहे काही लोकांचं नाव घेता आलं नाही त्यांची मी माफी मागतो पण माफी मागण्यापेक्षा एकच सांगतो लढायचं आहे आणि फक्त लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं आहे